sant tukaram maharaj gatha abhang क्रमांक दोनशे सोळा बघूया. खूप छान असा अभंग आहे मित्रांनो. बघा, यारे करू गाई जमा निजलिती काई, बोभाटाने आई घरा गेल्या मारीत. घाला घाला रे कुकारे, ज्यांची तेनेची मोहरे, एवढेची पुरे केली यारने सावध. नेऊनिया खेळा समय समयांच्या वेळा, दुश्चिताजवळा मिळाले ती दुश्चित. tuka mhane शिक न धरिता लागे भीक, धरा सकळीक मनेरी धावा वळती. बघा, आता आपण याचं विश्लेषण बघूया. यारे करू गाई जमा निजलिती काही, बोभाट्याने आई घरा गेल्या मारील. म्हणजे बघा, या ओळीत संत तुकाराम महाराज गोपाळांना प्रेमाने बजावत आहेत की अहो यारे, चला गाई जमा करूया, त्या झोपलेल्या आहेत, आपण वेळेत त्यांना एकत्र केल्या नाहीत तर मोठी अडचण होईल. गाई सांभाळण्याचं काम हे नुसतं खेळ नाही, ते जबाबदारीचं कार्य आहे. जर त्या विखुरल्या, जर एखादी गाय दूर गेली किंवा एखादी हरवली तर घरी गेल्यावर आई रागवेल, कारण या लहान मुलांनी आपलं काम न केले. म्हणून तुकाराम महाराज मुलांना सांगतात की खेळात गुंग राहू नका, वेळ ओळखा आणि जबाबदारीची जाणीव ठेवा. लहान मुलांना कळत नसते की लहानशी चूक पुढे मोठी समस्या बनते. म्हणून तुकाराम महाराज प्रेमाने पण कठोरपणे त्यांना आठवण करून देतात की वेळेत कर्तव्य करा. ध्रुवपद बघा, घाला घाला रे कुकारे, ज्याची तेनेची मोहरे, एवढची पुरे केली यारने सावध. म्हणजे ध्रुवपदात गोपाळ मुलांना पुन्हा पुन्हा सांगितले आहे की कुकारे घाला म्हणजे गाई हाकारा, त्यांना दिशा दाखवा. ज्या ज्या गायी आहेत त्या त्या त्यांच्या खास खुणीनं ओळखल्या जातात. मोहरे म्हणजे खूण. म्हणून प्रत्येकाने स्वतःच्या जबाबदारीतील गायींना नीट सावरावं. एवढंच पुरे म्हणजे तुम्ही तुमचं कर्तव्य जागरूकपणे केलं तर एवढं पुरेसं आहे. केली यारने सावध म्हणजे खेळ करताना, धावपळ करताना, निरागस खोळ्या करताना जेवढे बिनधास्त होता तेवढेच कामात सावध राहा, कारण काम करताना निष्काळजीपणा मोठी चूक घडवतो. या ध्रुवातून एक गंभीर उपदेश आहे की मनमौजी राहा पण जबाबदारी विसरू नका.
नेनोनिया खेळा समय समयांचा वेळा दुश्चिताजवळा मिळाले ती दुश्चित. म्हणजे ही ओळ अत्यंत खोल अर्थाची आहे. तुकाराम महाराज म्हणतात की तुम्हाला खेळ कळत नाही, वेळेची शहानिशा कळत नाही, वेळेचं भान न ठेवता खेळत राहिलात तर वेळ तुमची वाट पाहणार नाही. समय समयांचा वेळा म्हणजे जगात प्रत्येक गोष्टीची एक वेळ आहे. गाई हाकायची वेळ आहे, घरी जायची वेळ आहे, विश्रांतीची वेळ आहे आणि खेळायची वेळ आहे. चिताजवळा मिळाले ती दुश्चित म्हणजे वाईट प्रसंग जवळ आला तर वाईटातच घडते. आपणच वेळ गमावली, आपणच काम टाळलं आणि नंतर दोष नशिबाला. तुकाराम महाराज सांगतात की नियोजन नसलेल्या जीवनात संकट आपोआप वाढतात. उदासीनता आणि निष्काळजीपणामुळे नशिबांचं दारसुद्धा बंद होतं. हा शाश्वत जीवनधडा आहे. नंतर बघा, tuka mhane शीक न धरिता लागे भीक, धरा सकळीक मनेरी धावा वळतिया. या शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज थेट जीवनाचं शहाणपण देतात. ते म्हणतात की शिका, जीवनात काहीतरी शिका. शहाणपण, नीती, वेळेची किंमत, जबाबदारी, कर्तव्य. न धरिता लागे भीक म्हणजे काम न करणारा, कर्तव्य न पाळणारा, शहाणपण न ठेवणारा शेवटी भीक मागण्याच्या स्थितीत येतो. म्हणजेच निष्काळजीपणा आणि आळस यांचा परिणाम अत्यंत कठोर असतो. धरा सकळीक म्हणजे समजून चला, नीटपणे वागा, स्थिर मनाने निर्णय घ्या. मनेरी धावा वळतिया म्हणजे मन भटकू देऊ नका. मन स्थिर असेल, लक्ष केंद्रित असेल तर वाईट वेळ तुम्हाला त्रास देऊ शकत नाही. यावरून सुंदर शिकवण आहे बघा. अभंग दोनशे सोळा आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची जीवन शिक्षा देतो की वेळ ओळखा, कर्तव्य आधी, खेळ नंतर. जबाबदारी टाळणाऱ्याच्या जीवनात संकटे वाढतात. मन स्थिर ठेवा. यश त्याला सापडते जो वेळेचं शहाणपण शिकतो. निष्काळजीपणा, आळस आणि काळजी नको हा दृष्टिकोन शेवटी नुकसान करतो माणसाला. जगात यश त्या व्यक्तीलाच मिळतं ज्यांचं मन एकाग्र, एकनिष्ठ, कर्तव्यनिष्ठ आणि सावध असतं. तर मित्रांनो, आपला स्पष्टीकरण कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की या मित्रांनो. आणि आपल्या जेवढेही आपले मित्रपरिवार आहे त्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि आपला गाथाचं विश्लेषण आपल्या प्रत्येकांच्या घरोघरी पोहोचलं पाहिजे. रामकृष्ण हरी माऊली.